कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
मी गुरुदास गवंडे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत निगुडे. या ठिकाणी ग्रामपंचायत निगुडे यांनी निगुडे गावसनवाडी अंगणवाडी याचं काम केलं होतं, परंतु संबंधित कार्यारंभ आदेश हा एका व्यक्तीला दिला गेला आणि त्याची रक्कम ही दुसऱ्या व्यक्तीला ट्रान्सफर केली गेली. सदरची घटना ही सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडली. माननीय सरपंच ग्रामपंचायत निगुडे यांनी आपली बी एस पी वापरून त्या ठिकाणी तो ती रक्कम अन्य खात्यात वर्ग केली. संबंधित ठेकेदाराने ज्या काम केलं त्या ठेकेदाराला अदा न करता इतर ठेकेदाराला त्या ठिकाणी रक्कम अदा केली. ही गोष्ट सत्तावीस फेब्रुवारी रोजी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडली. परंतु संबंधित सरपंच निगुड लक्ष्मण निगुडकर यांनी आपला कुठेतरी कमीपणा किंवा आपली कुठेतरी मोठेपणा दाखवण्याकरता या ठिकाणी सदरचा निधी हा माझ्या नजरचुकीने न जाता कसा काय गेला हे त्यांना समजलं नाही, म्हणून कदाचित त्यांनी या संदर्भात ठेकेदाराला पत्र दिलं नाही. ज्यावेळी मी पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी माननीय गटविकास अधिकारी सावंतवाडी यांना तक लेखी तक्रार दिल्याच्या नंतर सरपंच यांनी ताबडतोब आपली चूक मान्य करून त्या ठिकाणी संबंधित ठेकेदार यांना पत्र दिलं आणि सदर रक्कम ही नजरचुकीने मा अनाधावाने आपल्या खात्यात रक्कम जमा झालेली आहे, ती रक्कम पुन्हा आपण ग्रामपंचायतीकडे वर्ग करण्यात यावी असं त्यांना पत लेखी पत्र दिल्यानंतर संबंधित ठेकेदाराने ती रक्कम ग्रामनिधीमध्ये वर्ग केली. परंतु या गोष्टीला अडतीस दिवस झाले. एखादी निधी जर ट्रान्सफर इतराच्या खात्यात गेली असताना जर ते चुकीच्या पद्धतीने गेली असती तर त्या ठिकाणी जर नजरचुकीची घटना घडली असती तर संबंधित निधी ही आठ दिवसात परत का घेतली नाही, याला अडतीस दिवस का लागले? त्याच्यामुळे या ठिकाणी कुठेतरी निगुडे सरपंच हे अडचणीत असताना या याला यांना या ठिकाणचे अधिकारी, प्रशासकीय अधिकारी वाचवण्याचं काम करत आहे. जोपर्यंत सरपंच लक्ष्मण गंगाराम निगुडकर यांच्यावर ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम एकोणचाळीस अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी माझ्या उपोषणावर या ठिकाणी ठाम आहे आणि उपोषणावर मी बसणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.